भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ शिर्डीमध्ये भव्य तिरंगा रॅलीचं अद्भुत दृश्य अनुभवायला मिळालं. भारत माता की जय, वंदे मातरम या जोरदार घोषणांसह देशाच्या रक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या वीर सैनिकांचा सन्मान करण्यासाठी साईबाबांच्या शिर्डी नगरीमध्ये एक भव्य तिरंगा रॅली निघाली. हजारो राष्ट्रप्रेमी नागरिकांनी हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन देशभक्तीच्या या पर्वात उत्साहात सहभाग घेतला. याप्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, शिर्डी आणि पंचक्रोशीतील हजारो देशभक्त नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. रॅली दरम्यान सर्वत्र भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी शिर्डी नगरी गजबजून गेली. तिरंग्याच्या लहरांनी समाजातील एकात्मता आणि देश अभिमानाची भावना पुन्हा एकदा जागृत केली आहे. हा कार्यक्रम केवळ ध्वजारोहणापुरता मर्यादित न राहता देशप्रेम, सैनिकांचा सन्मान आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारा एक उत्कृष्ट कार्यक्रम ठरला.
भारत माता की वंदे वंदे. आपल्या देशानं ज्या पाकिस्तानच्या भेकड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपले सत्तावीस निरपराध नागरिक मारले गेले, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला आपल्या देशाने जो घेतला आणि ज्या जे शौर्य आपल्या जवानांनी दाखवलंय, पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, ही पहिल्यांदा अशा प्रकारची मोठी कारवाई झाली. हे प्रत्येक भारतीय जन भारतीय नागरिकाला अतिशय गौरवशाली त्याच्या आपल्या सर्वांच्या दृष्टीने दिवस होता. आणि त्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी हा देश संपूर्ण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे अधोरेखित करण्यासाठी ही तिरंगी यात्रा आपण आज काढलेली आहे.
किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
आता बरेच हजारो लोक आज सहभागी होते. हे खरं म्हणजे सिम्बॉलिक होतं. आज संपूर्ण देशामध्ये ज्या तिरंगा रॅली निघालेल्या आहेत, लाखो कोट्यावधी जनता या सगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशाच्या जवानांच्या प्रती, तिन्ही दलांच्या जवानांप्रती देशाच्या नागरिकाला वाटणारा जो अभिमान आहे आणि त्याचबरोबर याचं जे लिडिंग फ्रॉम the front आपण ज्याला म्हणतो, ते आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या ताकदीनं, विश्वासानं आपल्या सैन्य दलाच्या पाठीमागे आपलं बळ उभं केलं, मला वाटतं देशाची जी युद्धाची सिद्धता काय आहे हे मला वाटतं जगाला त्यांनी दाखवून दिलं. त्यांचं सुद्धा आज प्रत्येक जन भारतीय जन नागरिक त्यांचं अभिनंदन करतोय.
शिर्डी में जो तिरंगा यात्रा.
जवान जे आहेत ते अहोरात्र मेहनत करतायत, त्या ठिकाणी लढत आहेत, मात्र त्यात राजकारण केलं जातंय, त्यांच्यावर त्याच्या अं, कार्यक्षमतेवर
असे असे जे लोकांचे असे आरोप करणारे आहेत, एक तर ते विकृती असले पाहिजे, त्यांना विकृती असली पाहिजे, ते भंपक असले पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून भागणार नाही. पण आमचा सैनिक सीमेवर त्या सगळ्या परिस्थितीमध्ये कसा लढतो, मला वाटतं त्या सैनिकांच्या बरोबर त्यांना एक शिक्षा म्हणून एक महिनाभर पाठवलं पाहिजे. म्हणजे आमच्या देशाच्या सैनिकांची सिद्धता काय आहे हे त्यांच्या लक्षात येईल.
अनेकांना अनेकांना पाकिस्तानचा पुळका आलेला आहे राजकारणाला.
ते म्हणून त्यांना मला वाटतं एकदा देशाच्या नागरिकांनी हा निर्णय केला पाहिजे, अशा सगळ्या देशद्रोहांना ज्यांना पाकिस्तानचा पुळका आहे त्यांना एक तर पाकिस्तानात नेऊन घातलं पाहिजे, किंवा मग त्या देशाच्या देशाला अस्थिर करून पाहणारे जे अतिरेकी आहेत, आतंकवादी, त्यांच्या तरी ते हवाले केले पाहिजे.
कुठेतरी नरेंद्र मोदीमध्ये देखील तुलना करताना विरोध पाहायला मिळत आहे. त्या त्यांचे जे धोरण होतं इंदिरा गांधीचं ते उजवं होतं नरेंद्र मोदीपेक्षा, असं देखील म्हटलं जातं.
असे एकाहत्तरची पाकिस्तानची विरुद्ध झालेले युद्ध हे वेगळ्या स्थिती परिस्थितीमध्ये होतं. त्यावेळी बांगलादेशची निर्मिती झाली, देश एकजूट झाला होता, कारण त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीमध्ये जो निर्णय इंदिराजींनी घेतला त्याची तुलना आजच्या निर्णयाशी होऊ शकत नाही. इथं निरपराध लोकांची हत्या केल्यानंतर देशामध्ये घुसून, पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा घुसून आपण त्या अतिरेकीची तळ उद्ध्वस्त केलीच, परंतु पाकिस्तान हवाई दलाचे सुद्धा अनेक जे त्यांचे एअरबेस होते ते उद्ध्वस्त केलेत. भारताची जी युद्धाची क्षमता जी आहे, आमची युद्धाची सिद्धता आहे, ही जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. बरं, दो-, दोन्ही ची स्थिती अतिशय भिन्न होती, त्याची तुलना करणं योग्य नाही आहे.
सीमापार लढाई करते.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.